105वी घटनादुरुस्ती कायदा 2021, The Constitution 105th Amendment Act 2021, हा कायदा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांची SEBCS ओळख पटवण्याचा आणि त्यांची यादी तयार करण्याचा राज्यांचा अधिकार पुन्हा स्थापित करतो. पार्श्वभूमी. 102व्या घटनादुरुस्तीचा प्रभाव. 2018मध्ये 102वी घटनादुरुस्ती लागू झाल्यानंतर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाला NCBC घटनात्मक दर्जा मिळाला. या दुरुस्तीमध्ये काही तरतुदींमुळे असा अर्थ काढला गेला की राज्यांना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांची यादी तयार करण्याचा अधिकार राहिला नाही, कारण हा अधिकार केवळ राष्ट्रपती आणि संसदेला देण्यात आला आहे. मराठा आरक्षण प्रकरण. 2020मध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की 102व्या घटनादुरुस्तीनंतर राज्यांना त्यांच्या स्तरावर कोणत्याही जातीला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणून घोषित करण्याचा अधिकार नाही. या निकालामुळे अनेक राज्यांच्या आरक्षणाच्या धोरणांवर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे राज्यांचे अधिकार पुन्हा स्थापित करण्यासाठी 105व्या घटनादुरुस्तीची आवश्यकता भासली. प्रमुख तरतुदी. 105व्या घटनादुरुस्तीने खालील कलमांमध्ये बदल केले. अनुच्छेद 338ब, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाशी संबंधित तरतुदींमध्ये बदल. अनुच्छेद 342अ, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांची केंद्रीय यादी, सेंट्रल लिस्ट, राष्ट्रपती तयार करतील असे स्पष्ट केले. तसेच राज्यांना त्यांच्या स्वतःच्या उद्देशांसाठी वेगळी राज्यस्तरीय यादी, स्टेट लिस्ट, तयार करण्याचा अधिकार दिला. अनुच्छेद 366, 26ग, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांची व्याख्या पुन्हा स्पष्ट केली. महत्त्व. या दुरुस्तीमुळे राज्यांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास वर्गांसाठी आरक्षण आणि कल्याणकारी योजना लागू करण्यासाठी त्यांच्या स्वतःच्या याद्या तयार करण्याचा अधिकार परत मिळाला. यामुळे संघराज्य प्रणाली, फेडरलिझम आणि राज्यांची स्वायत्तता जपली गेली.